नमस्कार मंडळी, मी डॉक्टर पल्लवी. मंडळी, नेहमीप्रमाणेच आपण घेऊन आलो आहोत आज एक हेल्दी व्हिडिओ, कार्बोहायड्रेट्स. सगळे कार्बोहायड्रेट्स हे सेम असतात का आणि कार्बोहायड्रेट्स आपण टाळावेत का किंवा आपण किती प्रमाणात खायला हवेत याविषयीचा आपला आजचा व्हिडिओ आहे. मंडळी, कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय? कार्बोहायड्रेट्समुळे आपल्या शरीराला एनर्जी मिळते किंवा आपल्या शरीराला ताकद मिळते, पण मग आपल्याला ते किती प्रमाणात खायला हवेत, त्याचे प्रकार कोणते आहेत, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आपल्याला आजच्या व्हिडिओमधनं मिळणार आहे. आपल्याला आपल्या जो काही आपण रोजचा आहार घेतो त्यातनं कार्बोहायड्रेट्स किंवा कर्बोदके मिळतात आणि ह्या कार्बोहायड्रेट्सचं रूपांतर आपलं शरीर ग्लुकोजमध्ये किंवा शुगरमध्ये करून आपल्या संपूर्ण शरीरातील अवयवांना ती साखर पुरवली जाते इंधन म्हणून आणि त्या इंधनामुळे आपलं शरीरातील कार्य सगळे कार्य सुरळीतपणे चालू राहतात आणि आपल्या शरीराला एनर्जी मिळाल्यामुळे आपल्या शरीराला उत्साह प्राप्त होतो. तसेच आपल्याला थकवा जाणवणे किंवा आपल्याला चक्कर येणे अशा प्रकारची लक्षणे दिसत नाहीत. तर मग कार्बोहायड्रेट्सचे प्रकार कोणकोणते? सगळे कार्बोहायड्रेट्स हे सेम आहेत का? तर कार्बोहायड्रेट्सचे दोन प्रकार आहेत, सिम्पल कार्बोहायड्रेट्स आणि कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स. सिम्पल कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय की जे सहज पचतात आणि ज्याच्यापासून आपल्याला इन्स्टंट एनर्जी मिळते, हे आपल्याला सिम्पल कार्बोहायड्रेट्समध्ये येतात. आणि कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय? कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स पचायला आपल्याला जास्त वेळ लागतो आणि त्याच्यातनं एनर्जी आपल्याला थोडी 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 मिळत जाते, एकदम जास्त प्रमाणात मिळत नाही. तर मग आपल्याला कुठल्या प्रकारचे कार्बोहायड्रेट्स खायला हवेत? सिम्पल कार्बोहायड्रेट्स खायला हवेत की कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स खायला हवेत? तर आपण ते देखील बघूयात आता. सिम्पल कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय की साखर, गूळ, तसेच केक, मिठाई, चॉकलेट, मैदा ह्या प्रकारचे जे काही पदार्थ आहेत किंवा मैद्यापासून बनवण्यात आलेले पदार्थ, पिझ्झा, ब्रेड, व्हाईट ब्रेड हे सगळे सिम्पल कार्बोहायड्रेट्समध्ये येतात. तसेच कोल्ड्रिंक्स ज्यामध्ये जास्त प्रमाणात साखर मिसळवलेली असते, तर हे जे बाहेर ज्यूस विकत मिळतात त्या सगळ्यांमध्ये खूप एक्स्ट्रा साखर टाकलेली असते, ते सिम्पल कार्बोहायड्रेट्स असतात. तर सिम्पल कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय, ते ज्यावेळेला तुम्ही घेता तुमच्या शरीराला एकदम जास्त प्रमाणात साखर मिळाल्यामुळे तुमच्या शरीराला जास्त प्रमाणात एनर्जी प्राप्त होते. पण ही जी इन्स्टंट एनर्जी मिळालेली असते ना, ती इन्स्टंट एनर्जी लगेच पटकन वापरली जाऊन आपल्याला नंतर सारखी सारखी भूक लागत राहते आणि मग हे सिम्पल कार्बोहायड्रेट्स आपण खाल्ल्यामुळे जास्त प्रमाणात आपल्या शरीराला साखर मिळाल्यामुळे आपले वजन वाढते, तसेच वजनवाढीमुळे इतर होणारे आजार आपल्याला होऊ शकतात. तर आपण आता कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय हे पाहूयात. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्समध्ये काय असतं, फायबर जास्त प्रमाणात असतं आणि त्यामुळे ज्यावेळेला आपण कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स खातो तर त्यांचं पचन हळूहळू होतं, कारण फायबर हे पाणी शोषून घेतं आणि फुगतं आणि त्याच्यामुळे आपल्याला भूक जास्त लागत नाही आणि म्हणून आपलं जास्त प्रमाणात खाल्लं जात नाही. आणि ज्यावेळेला आपण कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आपल्या आहारात घेतो त्यावेळेला आपलं वजन कमी व्हायला मदत होते.
कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्सची एनर्जी आपल्या शरीरात कशा प्रकारे होते, एक छोटंसं उदाहरण आहे. ज्यावेळेला आपण दिवाळीमध्ये फटाके उडवतो आणि आपण फुलभाज्या उडवतो तर तो फुलभाज्या एकदम जास्त प्रमाणात लाईट देतं आणि पटकन संपतो. त्याच प्रकारे आपल्याला सिम्पल कार्बोहायड्रेटची शुगर मिळते, अगदी जास्त प्रमाणात मिळते पण ते लगेच संपते. आणि कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स म्हणजे काय की ज्यावेळेला दिवाळीत आपण दिवा किंवा पंती लावतो तर त्याचा लाईट एकदम छोटासा असतो पण तो हळूहळू आणि जास्त वेळ चालू राहतो. तशाच प्रकारे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट ज्यावेळेला आपण खातो ना तर आपल्या शरीराला जी मिळणारी एनर्जी असते ती हळूहळू थोड्या थोड्या प्रमाणात सोडली जाते आणि म्हणून आपल्याला लवकर भूक लागत नाही आणि म्हणून आपण कमी प्रमाणात खातो. तर मग कार्बोहायड्रेट्स किती प्रमाणात खायला हवे? WHO किंवा ICMRने आपल्याला कार्बोहायड्रेट्स किती प्रमाणात खायचं याचं प्रमाण ठरवून दिलेलं आहे. एका हेल्दी ॲडल्टने 45 ते 65% कार्बोहायड्रेट खाल्लेले चालतात. तर मग आता हे आपण कसे मोजणार आहोत की रोजच्या आहारामध्ये आपल्याला 65% किंवा 60% कार्ब्स खायचे आहेत, पण मग ते मोजायचे कसे? Use common sense. ज्यावेळेला तुम्ही ताट वाढून घेता तुमच्या ताटाचे 4 भाग करा आणि त्या 4 भागांमधला जो पाव भाग आहे त्याच्यामुळे मध्ये तुम्ही कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स घ्या. सिम्पल कार्बोहायड्रेट ज्यावेळेला घेता त्यावेळेला त्याचं प्रमाण कमी ते एकदम छोटेसे दिसतात पण त्याच्यातनं खूप जास्त प्रमाणात तुम्हाला कार्ब्स जातात. त्यामुळे जो पाव भाग आहे त्याच्यामध्ये तुम्ही कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स घ्या, जो राहिलेला पाव भाग आहे त्यामध्ये तुम्ही प्रोटीन घ्या आणि इतर अर्ध्या भागात पण तुम्ही 2 भाग करा. त्याच्यात पण जी भाज्या बनवलेल्या असतात त्या भाज्या तुम्ही ॲड करा आणि राहिलेल्या भागामध्ये मग तुम्ही सॅलड आणखी प्रमाणात फायबर ॲड करा, ज्यातनं तुम्हाला आणखी प्रमाणात फायबर मिळाल्यामुळे आणखी कार्ब्स ॲड होतात आणि तुम्हाला भूक कमी प्रमाणात लागते आणि तुमचं पोट लवकर भरलं जातं. तर मग आपल्या शरीराला कार्बची किती प्रमाणात गरज आहे, आपल्या शरीराला खरंच गरज आहे का? हो, का तर आपला मेंदू प्रत्येक दिवशी 120 ग्रॅम ग्लुकोज वापरतो. तर आपल्या मेंदूचंच प्रमुख खाद्य हे कार्ब्स आहे आणि ज्यावेळेला तुम्ही कार्ब्स अगदी कमी प्रमाणात घेता किंवा आता काही काही जण काय करतात की कार्ब्स खातच नाही आहेत, त्यावेळेला काय होतं की तुमच्या मेंदूलाच इंधन न मिळाल्यामुळे तुमची चिडचिड होणे किंवा तुमचं एखाद्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेशन न होणे, तुमचं कशात लक्ष न लागले या प्रकारची लक्षणं निर्माण होतात. म्हणूनच तुम्ही तुमच्या आहारात कार्बोहायड्रेटचा समावेश नक्कीच केला पाहिजे. तर मग आपले फ्रेंड आहेत का शत्रू आहेत, तर आपण हे कसं पाहणार आहोत? जे की आपले कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्स आहेत ना ते आपले फ्रेंड्स किंवा आपले मित्र आहेत ज्यांच्यामुळे आपल्या शरीराला हेल्दी कार्ब्स मिळतात आणि आपलं वजन नियंत्रणात राहतं, आपली साखर नियंत्रणात राहते. पण त्याच्याऐवजी जर तुम्ही सिम्पल कार्बोहायड्रेट्स ज्यावेळेला घेत असता ते तुमचे शत्रू बनतात. का तर त्याच्यामुळे तुमच्या शरीरातली साखर एकदम जास्त प्रमाणात वाढते, तुमचं वजन वाढतं, तुमची साखर वाढते आणि त्याचाच तुमच्या शरीरावर दुष्परिणाम होतो. तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्समध्ये कळवा आणि आपल्या चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण अशाच पद्धतीने आहाराविषयीचे पुढचे व्हिडिओ देखील पाहणार आहोत, तर नक्की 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 हे व्हिडिओ पहा आणि तुमच्या स्वतःच्या जीवनशैलीमध्ये बदल करून घ्या. धन्यवाद.